नमस्कार शिक्षक मित्र हो, आज आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही शाळा आपण माहिती भरलेली आहे आणि माहिती भरल्यानंतर जेव्हा आपण फायनलाइज करायला जातो तेव्हा काही शाळांना फायनलाइज होत नाही आहे किंवा काही अडचण येते. तर नेमकं फायनलाइज का होत नाही, त्याच्यामध्ये काही आपल्या गोष्टी चुकतात का किंवा आपल्याकडनं काही त्या ठिकाणी कुठलं काही गोष्ट राहून जाते का, हे आपण पाहणार आहोत. याकरता आपण एक शाळेचं लॉग इन करून बघूया. शाळेचं लॉग इन झाल्यानंतर आपण आपल्या मुख्यमंत्री माझी शाळा ह्या पोर्टलला क्लिक करूया. आता ते पोर्टल ओपन झालं आहे आणि आपण ही सगळी माहिती या ठिकाणी भरलेली आहे, बरोबर. तर आता सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे त्याच्यामध्ये तो आता मी तुम्हाला सांगतो. प्रामुख्याने कोणत्या दोन गोष्टी चेक करायचे ते बघायचं आहे. एक तर या ठिकाणी फोटो तुम्ही सगळे अपलोड नाही केले तरी चालतात, पण जे थोडक्यात वर्णन जे आहे, जे रिमार्क्स आपण लिहितोय ते वर्णन जे आहे ते आपल्याला प्रत्येक कॉलममध्ये वर्णन आलं पाहिजे. म्हणजे तो कोणताही कॉलम हा रिकामा नसला पाहिजे, त्याच्यामध्ये काही ना काही आपण त्याच्यामध्ये लिहिलेलं पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा की दोन ठिकाणी फक्त गडबड होऊ शकते, तर ते दोन ठिकाणं असे, एक जो 3.1 चा जो मुद्दा आहे आरोग्य तपासणी होते का, तिथे जेव्हा आपण यस लिहितो तेव्हा समोर ऑटोमॅटिकली यस येतं, तर ह्या यसच्या पुढे आपण आणखी काही लिहायचं नाही, त्याच्यामुळे त्याच्या पुढे काहीच लिहायचं नाही. जर समजा तुम्ही इथे यस केलं आणि इकडे पण ऑटोमॅटिकली यस आले आणि त्याच्या पुढे आपण जर एक्स्ट्रा काय लिहिलं तर ती माहिती सेव्ह होत नाही आणि फायनलाइज होत नाही. सेव्ह होते पण फायनलाइज होणार नाही, त्याच्यामुळे इथे एक काळजी घ्यायची. आणि दुसरा एक मुद्दा आहे, परसबाग उपलब्ध आहे का. जेव्हा आपण परसबाग उपलब्ध आहे का या मुद्द्याला जेव्हा यस करतो तेव्हा आपल्याला इथे यस आल्यानंतर आपल्याला त्याच्या पुढे काहीच लिहायचं नाही. मग त्याच्या खालचे जे दोन मुद्दे आहेत 12.2 आणि 12.3 इथेच आपल्याला रिमार्क्स किंवा आपलं जे वर्णन ते टाकायचं आहे. इथे यस आले त्याच्या पुढे काहीच टाकायचं नाही. आणि जर समजा नो असेल तर खाली मात्र जे दोन कॉलम आहेत तिथे नो येतं, इथे वरच्या ह्याच्यामध्ये काहीच येत नाही. तर जिथे ब्लँक राहतंय, जिथे ऑटोमॅटिकली काही येत नाही तिथे आपल्याला टाकायचं आहे. आता इथे या शाळेमध्ये सध्या परसबाग उपलब्ध नाही आहे, तर आपण या ठिकाणी तो रिमार्क्स आपण या ठिकाणी द्यायचा आहे. त्यामुळे हे दोन मुद्दे आपण लक्षात ठेवले तर आपल्याला कोणतीच अडचण येणार नाही, आपली शाळा ही फायनलाइज होणार आहे. तर आता आपण ही शाळा फायनलाइज करूया, त्याच्या आधी इथला रिमार्क आपण देऊया. परसबाग उपलब्ध आहे का, तर त्याच्या संबंधीचा जो रिमार्क होता तो आपण लिहिलेला आहे. आता आपण काय करूया, ही माहिती सेव्ह करायची आहे, तर आपण सेव्ह करूया. डाटा सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. आता आपण ही शाळा फायनलाइज करूया. जर आपण परसबाग आणि आरोग्य तपासणी हे जे दोन मुद्दे जर व्यवस्थित केले असतील तर आपल्याला फायनलाइजमध्ये अडचण येणार नाही. आता प्लीज फिल the remark आलेला आहे, म्हणजे आपला कुठेतरी रिमार्क हा आरोग्य तपासणीचा रिमार्क राहिलेला आहे, इथे लिहूया.
चला, आता हा रिमार्क लिहिला, बरोबर आहे. आता आपण पुन्हा ही माहिती सेव्ह करायला लागेल आपल्याला. आता डाटा सेव्ह सक्सेसफुली झालेला आहे. आता परत आपण खाली जाऊन फायनलाइज या बटनावरती क्लिक करू. या ठिकाणी आता फायनलाइज करत असताना मुख्याध्यापकांचा आपल्याला मोबाईल नंबर टाकावा लागणार आहे, तो आपण टाकूया. आणि मुख्याध्यापकाचं नाव हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. मुख्याध्यापकाचा नंबर आणि नाव टाकल्यानंतर सबमिटला क्लिक करायचं आहे आणि ते आपल्याला सांगतं की आता याच्यानंतर जर फायनलाइज केलं तर आपल्याला माहितीमध्ये चेंजेस करता येणार नाही. तर आपण ओके म्हणायचं फायनलाइज करायचं असेल तर, आणि डेटा is finalise असं आलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला आपली जी शाळा आहे ही मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अंतर्गत फायनलाइज करता येते. या ठिकाणी मेसेज आपण पाहू शकतो, डेटा is finalise. तर अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये काम करता येईल. जर काही अडचण येत असेल तर तुम्ही नक्की मला विचारा. धन्यवाद.